हे भिक्षू पात्रला म्हणतात.
बोल.
जय भीम सर्वांना. तर मी आले आहे बसवकल्याण येथे माझ्या मावशीच्या घरी आणि माझी पूर्ण फॅमिली आहे, तुम्ही बघू शकताय. हा बघा दिसतेत का, हा बघा चिल्लर पार्टी पण आहे. आणि आम्ही आता चाललो आहे कुठे राहुल?
हत्याळा हत्याळा बिहार.
हत्याळ हत्याळ बौद्ध विहार ते बघण्यासाठी. आणि तुम्ही हा माझा ब्लॉग पूर्ण बघा आणि खरंच खूपच छान आहे. आणि मी पण फर्स्ट टाइमच चालली आहे बघण्यासाठी खास करून. आणि तुम्ही पण हा माझा ब्लॉग पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर चला तर मी तुम्हाला दाखवते आताशी आम्ही प्रवास करत आहोत.
मुलाकडे गुंडोबाला गुंडोबा
हे बघा मस्त रस्ता चालला आहे, रिकामी रस्ता आहे.
मग जा मामाकडे जा.
नको बस नको बस इथे हे नाही की ए गुंडोबा विशाल मामाकडे जा.
आणि आमच्या गाडीचा झेंडा, झेंड्यावरती बाबासाहेबांचा फोटो आहे. मस्त फडकत आहे हवेमध्ये, भारी वाटतं की नाही.
बाबा नाही गुंडोबा
पाठीमागं जातो का विशाल मामाकड?
आणि खरंच आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका माझ्या.
गुंडोबा
थोड्याच वेळात आम्ही आता पोहोचणार आहोत. आणि बसवकल्याणमध्ये बघा हे लाल माती असते जास्त करून, लाल मातीनं हे गाजलं आहे.
लाल माती लाल दगड
हा तेच लाल माती लाल दगड बघू शकताय.
लाल नाही माणसं
आम्ही प्रवास करताना इथे लग्न झालंय वाटतंय आणि ते असतात ना वरात लग्नाचे, ते चालले आहे. ते तुम्हाला मी दाखवते.
गावचं लग्न
हे बघा गावचं लग्न बसवकल्याण. हे बघा बायका चालल्या आहे, नवरदेव नवरी बसली आहे, दिसत नाही आपल्याला. बघा हे असं असतं गावचं बँड बाजा, मस्त वाटते की नाही ऐकायला, भारी वाटतं. चला तर मग गेले, आता आपण पोहोचूया थोड्याशा वेळात. तुम्हाला मी दाखवते पुढचा ब्लॉग तोपर्यंत. हे बघा रस्त्याने डुक्कर गाडीच्या समोरच गेला बघा आमच्या.
आंबे बघा आंबे आंबे झाडाला.
अरे राहुल भाई अजून किती किलोमीटर असेल?
अजून सात किलोमीटर सात
दिसत का तू तोंड?
अजून अजून सात किलोमीटर आहे, सात किलोमीटर.
आणि इथं अजून बघण्यासारखं काय काय आहे अजून सांग आमच्या यांना फॅन लोकांना.
इथं झाडाला आंबे आहेत, कलमी आंबे, हापूस आंबे ते भेटत नाही, हापूस आंबे महाराष्ट्रात भेटतात.
हा हा
हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा इकडे झाडाला आंबे
झाडाला आंबे पण आहेत, वानेर पण आहेत बरं का इथे भरपूर. खूप बघण्यासारखं आहे इथं, नक्कीच या तुम्ही पण. मी तुम्हाला पूर्ण मी ब्लॉग दाखवते. अजून काय? हे बघा आमची फॅमिली.
अजून आहे तिथं भरपूर आहेत बघण्यासारखं.
बघ परी परी हाय बोल.
हे बघा बघा झाडाला आंबे बघा तिकडं ते तिकडं बघा.
<laughs> भारी वाटतं फॅमिली सोबत जायला, खरं तर मस्त एन्जॉय पण होतं.
हा हे मामाचं शेत आहे बघा, शकीला मामाचं शेत आहे बघा हे रोडाला.
दिसलं का?
ते झोपता पण आता
खूपच छान प्रवास वाटतो असं फॅमिली सोबत जायला आणि एकांत वेळ काढायला. रोजच आपलं काम असतंच बारा महिने, त्यातला एक वेळ काढून पण आपण महत्व देणं खूप गरजेचं असतं. त्याला नातेवाईक टिकवायचं म्हणतात आणि माणुसकी म्हणतात.
आताच फिरायला
ज्याला नातेवाईकाची गरज नसते तो फक्त कामच करत असतो.
पण जरा रोड कच्चा आहे.
पण आम्ही असं नाही, आम्ही सगळ्याला घेऊन चालतो आणि एन्जॉय करतो. हे तुम्ही पण करा, बरोबर की नाही?
तोंड चांगलं कर.
मुडबे
हा.
मुडबेचा बाजार. राईट.
घालाय
वा. हे नाव ते काय? ए, थांबा.
म्हणू नका.
हे सरका आता हात काढते तुम्ही, आता त्याला दिसत नाही.
तोंड लावू ना.
हा, मला एक दोन मिनिटं जरा.
मग ट्रकवर लोक असं बसते ट्रकवर.
हा? दोन मिनिटामध्ये.
एक किलोमीटर आहे. आलं का? किती किलोमीटर आहे बाबा? सात किलोमीटर आहे, सात.
हा.
आलं का?
हम्म. चालला मध्ये गोरसे फॅमिली हत्याळ.
हत्याळ.
पुढं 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 अजून पुढं आहे. येतो ना. ते झेंडा कुठं आहे? ते काय इथं? हा, घ्या आता.
झेंडा कुठे दिसला?
नाही मुडबी हा.
हम्म, दिसला झेंडा.
हा, बरोबर आहे, चला घ्या.
गेला की झेंडा
झाडाला आहे,
काय म्हटलं?
झाडावाला आहे.
झाडाला झाडाला.
तर थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहोत.
काय आता हे काय
फक्त दहा मिनिटं लागतील तर पोहोचायला बरं का आपल्याला. ब्लॉग खूपच चांगला होणार आहे. तर चला मला लागलं की काय इथं उलखात थांबायचं उगाच.
हो मग.
त्याचे किती छान आहे
निघू ना आता.
एंट्रीलाच किती छान.
आम्ही पोचलो आहे बघा इथे. तर हे बघा, आम्ही पोचलो आहोत. हे बघू शकताय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मॅरिनिस पब्लिक स्कूल. हे बघा.
पाच आहेत ग.
पाच आहेत, पाच. मस्त वाटते पण किती मोठं एकदम. आई हे खाई बघ किती मोठी आहे बघ.
डेंजर आहे बाबा, असं हे करावं असं
पाय बी घसरल्यावर कसा आहे हा बघ.
नाही, डेंजर आहे वाट. तिथं हे करावं इथं काय म्हणतात ते?
ए खंडोबा. खंडोबा
वा.
अ, बंद केलं पण
भंतुजी आले, भंतुजी आले.
आले आले मी आले
हळूहळू हळू, थोडं स्लो.
आले आले.
पाणी पिता.
बघितलं का भंतुजी खाली गेले होते, एवढ्या खाली गेले होते, कशी पळत आले स्पीड मध्ये.
हा धर तिथं गाडी आहे, धर. हो तिथं बघ फोटो काढून घ्यायला अजून तिथं
संध्याकाळी भारी वाटतंय हा. हे लाईट चालू असते ना बघा, हे लाईट चालू असते संध्याकाळी आणि याच्यावरती चेहऱ्यावरती गौतम बुद्धांच्या फोकस पडल्यावरती अजून भारी वाटतं.
इथं बस.
मी माझे लेकरं बसले.
हे बघा हत्याळ बौद्ध विहार,
ये लाईट वगैरे चालू करतात.
परी बस ना. ए परी बस, परी बस इथं.
भारी वाटतं ना खरंच. हा ब्लॉग खूपच छान आहे आणि मला खूपच आवडला आहे. तुम्हीही इथे नक्कीच एकदा भेट द्या. बसवकल्याणच्या ते पुढे थोडंसं गाव आहे, त्या गावचं नाव आहे हत्याळ बौद्ध विहार. तर या नक्कीच भेट द्यायला सहपोरे परिवार तुमची फॅमिलीला घेऊन, भारी वाटेल त्यांना पण बघायला. ते तुम्हाला मी हे सर्व दाखवते. शाळा,
गेलो झोपायचं.
बाबासाहेब आंबेडकर यांची मस्त मोठं पोस्टर लागले आहे इथेच. ह्याच्यामध्ये सर्व आपले भंतेजी झोपतात बघा, तुम्हाला मी दाखवते. हे बघा असे खॉट आहे त्यांचे. तर हे यांचं ठिकाण आहे झोपण्याचं. माता सावित्रीबाई फुले यांचाही पोस्टर चांगला मोठा लावला आहे इथे. आणि याच्या समोरच महात्मा ज्योतिबा फुले, ते बघू शकताय ना, खूपच छान आहे. आणि हे आहे प्रोजेक्टर रूम. आता सध्या लाईट लाईट गेल्यामुळे तुम्हाला दाखवू शकत नाही मी, अंधार आहे ना त्यासाठी.
इथे स्कूल आहे आता, शाळा सुट्टी आहे. इकडे पूजेचं साहित्य बघ इकडे मंदिर.
तसंच मला पुढे दाखवते मी.
चप्पल काढून घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा फोटो आणि इथं एकवे कक्षापासून पाचवीपर्यंत इथं शाळा शिकतात मुलं. आता शाळा सुट्टी आहे म्हणून काम आहे मुलांचं कोणी नाही. तर महाराज शाह शाहू महाराज. आणि हा रूम आहे, इथं सर्व बौद्ध भिक्खूंना ध्यान शिबिर करतात आणि प्रे प्रे प्रेयर करायचा हा रूम आहे.
ध्यान करतात इथे सगळे भिक्षू लोक आपले.
बाजूला काय
ओके, आता हे फोटोला काढायचं.
बसवकल्याणच्या पुढे आहे ना हत्याळ?
फोटो आहे. ओके, व्हिडिओ असं की
बसवकल्याणच्या इथं जवळ आहे,
हां,
असं चालवलंय ना, म्हणजे
बारा किलोमीटर.
बारा किलोमीटरवरती आहे.
चालू जेव्हा दाबतेस ना तेव्हा आवाज इथे चालू होतो.
हे बघा,
इथे इथे बघायचं सेकंड चालू होतो. जेव्हा सर्व संपलं
तर हे
ते हे भिक्षुपात्र आहे बघा
भिक्षुपात्र.
हे भिक्षू पात्र ह्याला म्हणतात. मी घेऊ का हातामध्ये?
खरंच आपण कुठं गेलं गावात.
मी तुम्हाला हातामध्ये घेऊन दाखवते. तर हे भिक्षू पात्र आहे, ह्याच्यामध्ये तथागत गौतम बुद्ध भिक्षा मागताना हे भांडं होतं आणि आता पण हे भांडं आहे बघा. तर ह्याला भांडं न म्हणता भिक्षू पात्र असं म्हणतात. बघू शकताय तुम्ही.
ए फोटो पाहिजे भाई.
आता मी काढून दाखवते एक.
रिक्षा.
हे बघा, त्याच्यामध्ये हे भिक्षा मागतात आणि जे काही आपल्याला द्यायचं असेल आपण ह्याच्यामध्ये देतो, तर त्याला भिक्षुपात्र असं म्हटलं जातं. आणि मग ह्याच्यामध्येच ते त्यांचं भोजन म्हणजे जेवण करतात. तर हे सर्व हे भिक्षुपात्र जे आहेत, खूपच छान वाटतं. आणि हे यांचे आराम करण्यासाठी म्हणजे ध्यान करण्यासाठी असतात ना ते भिक्षूसाठी गादी.
ध्यान करण्यासाठी झाले.
ह्या शाळेमध्ये हे भेटलेलं हे सर्व मेडल आहेत बघा.
शाळा.
हे बघा, भारी वाटतं. आणि इथं शाळा पण मोफ मोफत असते आहे की नाही?
हो, भिक्खू संघाने शाळा काढलेली आहे.
शाळा मोफत. हां, भिक्खू संघाने शाळा काढलेली आहे, त्याच्यामुळे ही शाळा आपल्याला मोफत आहे. आणि खरंच तिथे ज्ञान घेण्यासाठी इथे येणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्या मुलाबाळांना पण तुम्ही पण इथे राहू देऊ शकताय शिक्षणासाठी. तर हे किचन आहे, त्याच्यामध्ये आपले सर्व भंतेजी एकत्र मिळून जेवण बनवतात.
मुलं मुलं पण
तेच मुलं लहान वयाचे, मोठ्या वयाचे असतात.
शाळेचे.
आणि हे मुलं खूप लांबून देशावरून आले आहेत, बांगलादेश परत. आणि हे त्यांचं स्टोर रूम आहे, त्याच्यामध्ये आपण धम्मदान देतो. आपल्याला जे काही द्यायचं आहे धम्मदान ते ते दिलं आहे ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला मी दाखवते बघा, हे सर्व धम्मदान त्यांना आलेलं आहे भिक्षूंना. तर मी तुम्हाला दाखवलं आहे. खूपच छान आहे इथे, खूपच छान वाटलं. आणि हा माझा ब्लॉग खरंच पूर्ण बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले आणि हे भिक्षू लोकांचं रूम आहे, तुम्हाला मी दाखवलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. आणि बाबासाहेबांचा फोटो लावलेला आहे इथे. आणि हे आपल्या गौतम बुद्धाची मूर्ती तुम्हाला मी सर्व दाखवते. रामदास बिर्डी मिस्टर, हे शाळा आहे. शाळेचं नाव काय आहे? Mister Ramdas Birdi and M R S बिल बिमला बिर्डी असं नाव आहे आणि ही शाळा ह्याचं नाव आहे.
नील आले बघ तुला.
हात काढ.
कशील वाईट आहे.
Doctor B R Ambedkar Memorial Public School, village Hatyal, take Basavakalyan, district Bidar, state Karnataka. Operator boy असं हे नाव आहे आणि हे तुम्हाला इथे बघण्यासाठी खूपच चांगलं आहे. चला तर मग बाय. कसं वाटलं व्हिडिओ ब्लॉग? हा, तुम्हाला बघून हे कसं वाटलं नक्कीच मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग बाय. आम्ही सर्व चाललो आहे, फॅमिली आमची.
हा, चला गाडी चालू करा, चला इथंच बसा, चल अम्मा.
हे असं धर बे.
झेंडा धर.
ए चला चला चला, लय अंधार पडायला लागलाय, चला.
धर. असं धर. धर. फोटो काढ रे, फोटो काढ.
बाबासाहेब बाप.
फोटो फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
ए फोटो काढा रे, माझ्याकडे व्हिडिओ चालू आहे.
ए सर, नाही नाही, धर धर धर.
इथं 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 धर, इथं धर.
धरा धरा धरा.
सरका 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 सरका, एक नंबर फोटो आला.
नील.
जय भीम.
हा हा.
बापरे, ये लय लय व्हायरल होते आता हे मग.
बघितलं आज चला, मस्त गौतम बुद्धांच्या मूर्त्या लावल्या आहेत आणि खरंच खूपच छान आहे बघण्यासारखं. नक्कीच एकदा तुम्ही या म्हणून तुम्हाला मी हे दाखवलं आहे. आणि माझा हा पूर्ण ब्लॉग बघ बघा आणि लाईक शेअर करायला मात्र विसरू नका आणि सबस्क्राईब करायला मात्र मुळीच विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. जय भीम, नमो बुद्धाय.